काल विकले खाली मध्ये 75, वर मध्ये 90.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जालना मार्केटमध्ये आलेलो आहे आणि जालना मार्केटमध्ये तोलाई चालू आहे. ही तोलाई तुम्हाला प्रत्यक्षात दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे.
नाही, 2 एकर.
50 किलोची भरती असते एका कट्ट्यामध्ये, 50 किलो याप्रमाणे इथं तोलाई चालू आहे. आणि तुम्ही पाहू शकता की हे इथले जे हमाल आहे त्यांनी किती तोलाई केलेली आहे. तुरीची आवक बी भरपूर आहे आणि आज तुरीचे भाव, बाजार भाव वाढलेले आहे.
काका, पट्टे झालेले आहेत तुमच्या.
आज तुरीचे बाजार भाव वाढलेले आहे.
काय बोला?
टोटल किती नाव होगा हमारे यहाँ?
165.
हा बोला, काय म्हणता सेठ?
काही नाही. नाही.
हे बा, मी तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे. तुरीची बीट झालेली आहे आणि तुरी आज वरमध्ये 9400 पर्यंत भाव गेलेला आहे. तुरीला 9400 रुपये याप्रमाणे भाव आज मिळालेला आहे. उच्च दर्जाचा रेट आहे आणि जो खालचा जो रेट आहे तो 7500 पासून, जर अडकण्या वल्ला जर मावचरमध्ये असेल तर 7500 पासून तुरीचा भाव आहे. आणि हा भाव मी तुम्हाला दाखवत आहे. मी तुम्हाला लगेच सांगणार आहे की कोणता माल कोणत्या भावाने गेलेला आहे, हे सुद्धा मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि हे जे बंधू आहे यांनी आपल्या समजा शेतकऱ्याचा माल खरेदी करून ह्या व्यापाऱ्यांनी खरेदी केलेला आहे आणि हे बघा, 5 चाकाच्या रिक्षामध्ये हा माल नेत आहे आणि ह्या रिक्षामध्ये किती मोठा लोड टाकून हे त्यांच्या याच्यावर नेत आहे. इकडे गहू, बाजरी, ज्वारी भरपूर असा माल, शेतकऱ्याचा माल या ठिकाणी आलेला आहे विक्रीसाठी.
हे या दुकानचे मेन मुख्य आहे मला.
लाईव्ह
ही जोडी या दुकानची ही जोडी मेन मेन मुख्य आहे मला.
लाईव्ह लाईव्ह लाईव्ह.
ठीक आहे, जय जोडी.
हे बा, या पद्धतीने माल उचलून या काट्यावरती ठेवल्या जात आहे आणि काट्यावर माल मोजल्याच्या नंतर हे इकडं त्याचे कट्टे भरले जाते आणि कट्टे भरल्याच्या नंतर त्या अशा रिक्षामध्ये भरल्याच्या नंतर ते समोर ट्रक भरल्या जाते
कमाल कोणाची, कमाल कोणाची, धंदाऱ्यांची कमाल.
आता या ओ बघा, याचं पलटणं लागतं आहे.
मित्रांनो आणि ट्रक मिल मध्ये जाते.
हा,
हे बघा हमालाची दशा आणि हमालाचे वक्तव्य सुद्धा आपण ऐकून घेणार आहे.
दशा आम्हाला दिशा बी, दिशा बी दाखवा, दिशा आणि दशा.
हे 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 का हे अशी करून याचे पलटणं लागतं आहे.
ही आम्हाला जी दिशा आहे म्हणा,
हा.
तुम्ही
ही आपण
हे म्हणते डिस्टर्ब करू राहिली.
नाही नाही नाही, हा घ्या तुम्ही.
ही दशा अशी, ही आम्हाला जी निशा आहे म्हणा. पदर घे, पदर घ्या.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह दे.
लावा याला.
अशा पद्धतीने इथं माल तोलाई केल्याचं होण्याचं काम होत आहे.
या शेटची मुलाखत घ्या आतमध्ये.
तुम्हाला काही कमेंट करायचे असेल तर लगेच कमेंट करा, मी तुम्हाला त्यामध्ये सोल्युशन देण्याचं काम करेल. हे बघा, हे जो काटा आहे या काट्याचं वजन 50 किलो याप्रमाणे मोजल्या जात आहे आणि जे तुम्ही वर पासान 50 किलो 600 ग्राम तुम्हाला दिसेल तर ते 600 ग्राम जे वजन आहे ते जे आपलं जे पोतं आहे त्या पोत्याचं वजन आहे. हे बघा, प्रत्यक्षात तुम्ही पाहू शकता. या अशा पद्धतीने शेतकऱ्याचा माल हे
बघा, शेती मुलाखत घ्या. कसं शेतकऱ्यांना कसं तोंड द्यावं लागतं. शेती मुलाखत घ्या तुम्ही.
बोलते ना आता जावई बोलते ना, बोला
हे काय बोलू?
बोला ना.
इतका मोठा मोठा माल घ्यायला लागते, मोठा मोठा लोक घ्यायला लागते. कसं चांगलं व्हावं नाही मला. नाही ना, आम्हाला नाही. झाले का आपले?
हे पूर्ण भरून घ्या बर का.
रविवारी आराम नाही, रविवारी नाही ऐकत. मी सकाळी 8ला येतो, संध्याकाळी 7ला जातो.
झाली का आपली आपली काय आपली काय झाली?
ओ काय भाव जाईल हे? हे काय भाव जाईल गोण्या? ह्या जे गोण्या दिसत आहे किती गोण्या चोक्कल आहे?
तूर गेली 9,000, गोण्या 9,000
51 इथं वक्कल.
हे 51.5चं वक्कल आहे. हे वक्कल पूर्ण 9,000 रुपये याप्रमाणे गेलेलं आहे. आणि त्याच्यातली जी तूर आहे या अशा पद्धतीने तूर आहे मित्रांनो, पहा.
दुकानाचं नाव दाखवा त्यांना.
वाळेल तूर आहे एकदम कडक.
हा.
आणि वेगळं दादा आणि जाईल म्हणा कसं करावं लागत.
हा, तिकडे जाते बोला तिकडे.
आणि हे कसं कसं करावं लागत तुम्ही सांगा दोन शब्द.
आता इथं बाजूला एक डबल दुसरा एक काटा चालू आहे.
हे आपले शेजारचे म्हणा, रोशनगावचे.
या दुसऱ्या
आपले शेजारचे रोशनगावचे.
काट्यावाल्याची बी आपल्याला थोडक्यात
रोशनगावचे ते.
रोशनगावची आहे.
हा.
अरे पेरती आज आले का चल चल चलती केंद्र मक्का पेरने का कल.
बोला भाई साहब.
पाय ना मोबाईल.
फुटू नाही फुटे भागून.
त्या वर पाहावं तुम्ही आभाळाला पाहायला लागली, त्याच्या तिकडे पाहायला लागली. म्हणलं आभाळाला पाहायला लागली.
बकाल का नाही, कॅमेऱ्याकडे पहा.
ए झाडू मारतो पुरा कर. लक्ष घ्या तू.
ह्या ज्या गोण्या आहे शेतकऱ्याच्या गोण्या तिथून उचलून त्या काट्यावर ठेवल्या जातात.
Shetkarichbrandrahnar या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
बारदाना उठाना प्रभु, बारदाना जाना है.
येऊ का भाऊ?
हो, या या.
झालं का काय तुमचं?
नाही राहिलं आमचं थोडस.
तुम्हाला लगेच उशीर होत असेल जायच्या टायमाला काही भाडं
हा, उशीर येईल जरा. नाही नाही, जाताना हे भरायचं ना किराणा सामान.
असं दररोजच आहे नाही का?
हा, आमचं काय रोजचं काम आहे आता हे.
येतो.
हा हो.
ले चले कांदा चले आठ पावाले 70 जमा कर दे. बरी कोण लगाओ.
काय नाव?
चॅनलचं नाव काय?
Shetkarichbrandrahnar. त्यांना करेल ना सबस्क्रायबर.
भर भर तू भर.
दिसू राहिलं का? या बाईचं इथं खूप असं मोठं कार्य आहे आणि ते त्यांच्या वजनापेक्षा जास्त वजन इथं दिवसभरात उचलून टाकतात. असं नाही की
बोलने आने पूरा.
आडवं नाही येत, लाईव्ह आडवं नाही येत.
कारण झालं समोरचे अंबाल आहे.
हा.
समोर खरीदारचे अंबाल आहे.
हे का हे खरीदाराचे हमाल आहे.
खरीदाराचे अंबाल वरून टाका मारते.
हे बघा शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने इथं रोज काटा होतो आणि कमीत कमी 2 ते 3 हजार क्विंटल माल इथं तोलला जातो.